पुणे लाल पट्टी विजय.
कोण होणार ब्रॉन्झ पदकाचा मानकरी?
बुलढाणा टीम मॅनेजर सोमनाथ मटाले बुलढाणा तिसरा आणि अंतिम पुकार. गैरहजर असल्यामुळे बाद. आदित्य साबळे यांना पुढे चा.
सुहास घोडगे गोंदिया लाल पट्टी.
उद्योजक राजेशजी गुगळे यांचे सहर्ष स्वागत आहे.
संतोष दोडवर पालघर निळी पट्टी.
सौरभ काकडे बीड लाल कास्टूममध्ये या आणि दीपक सगरे लातूर निळ्या कास्टूममध्ये. काय? Saurabh Kakade Beed, Beed team manager नोंद घ्या.
शेखर यादव ताबडतोब माईकडे संपर्क करा. शेखर यादव.
आणि
नितेश कटारिया, नितेश, इंटरनेट इश्यू काहीतरी,
मोईन मुलानी सोलापूर लाल कास्टूममध्ये तयार आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये
रफिक शेख यवतमाळ निळ्या कास्टूममध्ये तयार.
मला इथेच बसून ठेवा तुम्ही.
79 किलो वजन गटामध्ये नाता पवार सांगली ब्रांज पदकाचा मानकरी ठरलेला आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करायचं आहे.
अभिनंदन पैलवान. माननीय आमदार संग्राम भैया जगताप व सर्व सहकारी मित्रांच्या वतीने विजेत्या पैलवानाचे हार्दिक अभिनंदन.
नाता पवार 79 किलो वजन गट ब्रांज पदकाचा मानकरी ठरलेला आहे.
लवकर लवकर
प्रथम क्रमांकाची कुस्ती लागते.
पटकन आम्हाला सह्या घ्यायच्या. तुला मगाशी त्या कुस्तीला इथे जुरी म्हणून बसायचं पृथ्वीराजच्या.
मोईन मुलानी सोलापूर लाल कास्टूममध्ये तयार आहे. रफिक शेख यवतमाळ निळ्या कास्टूममध्ये तयार व्हा.
79 किलो वजन गटाची प्रथम क्रमांकाची कुस्ती आखाड्यावरती लागते. ऋषिकेश शेळके अहमदनगर लाल पट्टी आणि
हॅलो.
आनंद आनंद, दोन जण, एक जण इकडे, एक दोन जण या, दोन.
संदेश शिपकुले सातारा निळी पट्टी. सरपंच म्हणून बाबा शिरगावकर काम पाहतायत. आखाडा प्रमुख निलेश मारणे.
उद्योजक चंदूभाऊ औशीकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्याचप्रमाणे विष्णू शेठ कालागते, नगरसेवक प्रकाशजी भागानगरे आणि उद्योजक चंदूभाऊ औशीकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
डॉक्टर माते आकडा क्रमांक 2 वर या. डॉक्टर
पैलवान चंदूभाऊ औशीकर यांचं सहर्ष स्वागत.
79 किलो वजन गट प्रथम आणि द्वितीय क्रमांकाची निलेश मारणे. कोण होणार सुवर्ण पदकाचा मानकरी?
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा उद्या होणार आहे सकाळी 11 वाजता. वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी आलेले प्रतिनिधी नोंद घ्या.
एक अटी तटीची लढत चालू आहे. ऋषिकेश शेळके अहमदनगर विरुद्ध संदेश शिपकुले सातारा.
हे पहा, ब्ल्यूचे कोच प्रॉपर किट मध्ये यायचं आहे.
वा,
74 किलो माती विभाग, माती आखाडा क्रमांक 2 वरती निलेश शिरगुडे लाल पट्टीमध्ये, सौरभ जाधव सोलापूर.
हॅलो. कोच रेड, रेड एकच कोच, बाकीच्यांनी खाली थांबायचंय.
हॅलो हॅलो, या कुस्ती मैदानसाठी गुगळे परिवार या ठिकाणी उपस्थित आहे.
बाकी सर्व खाली चला. ब्ल्यू रेड चल खाली, खाली चल,
एक
त्यांचं
खाली चल, खाली चला इकडं बाबा.
पॅसिव्हिटीच्या गुणांवर कुस्ती चालू आहे.
अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघ अध्यक्ष आमदार संग्राम भैया जगताप
दुहेरी पटाला लागण्याचा प्रयत्न, ताबा मिळवत अहिल्यानगरचा पैलवान चेतन आक्रमक झालाय.
यांच्या वतीने हार्दिक स्वागत. त्यांना विनंती आहे कुस्ती लावण्यासाठी पुढे यायचंय.
गुणफलक 3 आहे,
गुगळे परिवार.
3 आहे.
74 किलो माती विभाग, माती आखाडा क्रमांक 2 वरती चला.
कोच योगेश पहलवान एकच एकच एकच.
74 किलो.
योगेश पवार, हे स्पर्धा आपल्या आहेत, आपणच गोंधळ घालू नका.
नितीन हिरगुडे कोल्हापूर लाल पट्टीमध्ये या, सौरभ जाधव सोलापूर निळ्या पट्टीमध्ये. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
एक अटी
सुहास गोडगे गोंदिया लाल पट्टी विजय झालेला आहे.
ऋषिकेश शेळके विरुद्ध संदेश शिपकुले, कोण होणार सुवर्ण पदकाचा मानकरी? 79 किलो वजन गट माती विभागामध्ये फायनलची लढत चालू आहे.
माती आखाडा नंबर 2 वरती कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे. समस्त गुगळे परिवाराच्या हस्ते मी त्यांना विनंती करतो की त्यांनी कुस्ती स्पर्धेस यायचंय. समस्त गुगळे परिवार.
निलेश
सार्थक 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 सार्थक
मनोजी दुल्लम यांनी स्टेजवर स्थानापन्न व्हावे.
सार्थक
नगरसेवक मनोजी दुल्लम.
काय झालं?
निलेश शिरगुडे कोल्हापूर लालपट्टी.
टायमिंग चालू आहे, तुम्ही कुस्ती थांबवलं ते टायमिंग थांबलंय. हे तुम्ही मध्ये नका येऊ कोणी.
गुंड सर, माती आखाड्यावरती चॅलेंज आलंय.
निलेश शिरगुडे कोल्हापूर.
स्कोरशीट घेऊन इकडे पाठवा लवकर. आखाडा प्रमुखांना इकडे यायचंय.
सौरभ जाधव सोलापूर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा.
सौरभ काकडे बीड हे पैलवानी.
आमच्या सारसनगर येथील सोनूजी करंडे यांचा आज वाढदिवस आहे.
एक
त्यांचा सत्कार संग्रामभाई जगताप यांच्या हस्ते होत आहे.
मोईन सोलापूर लाल कास्टमध्ये या. रफिक यवतमाळ, रफिक शेख यवतमाळ निळा कास्टमध्ये या. रफिक शेख यवतमाळ पहिला पुकार. यवतमाळ टीम मॅनेजर
अतिशय प्रेक्षणीय कुस्ती चालू आहे. मॅट
सौरभ जाधव सोलापूर निळ्या पट्टीमध्ये चला.
संपलेल्या कुस्तीमध्ये
अतिशय अटीतटीच्या लढतीत अहिल्यानगरचा पैलवान
चेतन
रेपाळे विजयी. अभिनंदन करा टाळ्या वाजवून अहिल्यानगरच्या पैलवानाचं.
अतिशय प्रेक्षणीय कुस्ती झाली.
पहिला पुकार आपल्यासाठी सौरभ जाधव सोलापूर.
सागर खरात सोलापूर रेडकाशो विरुद्ध प्रसाद सस्ते पिंपरी चिंचवड. दोन्ही पैलवान मॅट क्रमांक 2 वरती या.
रफिक शेख यवतमाळ दुसरा पुकार. यवतमाळ टीम मॅनेजर नोंद घ्या.
पाहुण्यांच्या शुभ हस्ते माती आखाडा
याच मातीतील पैलवान चेतन रेपाळे.
निलेश शिरगुडे कोल्हापूर.
अहिल्यानगरचा पैलवान चेतन.
विरुद्ध सौरभ जाधव सोलापूर निळ्या पट्टीमध्ये. पाहुण्यांच्या कुस्तीची सलामी जोडते.
अहिल्यानगर जिल्हा
रफिक शेख यवतमाळ.
74 किलो
महानगरपालिकेचे नगरसेवक मनोज दुल्लम
गैरहजर असल्यामुळे बाद.
या महाराष्ट्र कुस्ती
मोहीन मुलानी यांना पुढे चाल.
सागर खरात.
संघटनेत सहर्ष स्वागत आहे.
चालू कुस्तीनंतर निलेश जाधव सोलापूर लाल पट्टीमध्ये.
सोयब सय्यद या पैलवानाला पुढे चालय.
मेत्रे.
आखाडा क्रमांक 1 बाबा बाबा Shirgaonkar, blue 2, blue 2, रेडला point नाहीये.
ब्ल्यू जयदीप
बाळकृष्ण शेळके सोलापूर लाल कास्टमध्ये या. शशांक बारगुजे पुणे शहर निळ्या कास्टमध्ये या. आदित्य पवार पुणे जिल्हा लाल.